वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. हिंदुत्वासाठी, देव देश धर्मासाठी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांच्या उपस्थितीमध्ये शिर्डी येथे महाराष्ट्रातील सर्व महायुतीच्या उमेदवारांना अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचा पाठिंबा देण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री यांचे विश्वासू ठाणे महानगरपालिकेचे स्थायी समिती सदस्य राम रेपाळे यांच्या विनंतीला मान देऊन हा पाठिंबा देण्यात आला. यावेळी अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ खेमनर, पद्मसिंह चांडेसर, जालिंदर रोडे, महेंद्र नजन, सुमित कापसे आदी उपस्थित होते. Bureau report, Khabardar Pudhari news, Shirdi. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.